पुण्याच्या वाघोली येथील पाणी, वाहतूक कोंडी, सांडपाणी आणि मालमत्ता कर या प्रश्नांवरील उपाययोजनेकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी राव लक्ष्मी फाउंडेशनच्या वतीने आज रन फॉर वाघोली मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेत भर पावसात वाघोलीकर धावले असून शेकडो स्पर्धकांसह वाघोलीकरांनी आज सहभाग घेतला. खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार अशोक पवार यांनी या मॅरेथॉन स्पर्धेत हजेरी लावत वाघोलीकरांसोबत या मॅरेथॉन स्पर्धेत धावले. या स्पर्धेत निष्ठावंत आशयाचे बॅनर झळकल्यामुळे सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. या मॅरेथॉन स्पर्धेला वाघोलीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला.
पाणी प्रश्नावर, शहराच्या वाहतुकीच्या कोंडीवर, शहराच्या प्रश्नावर मला वाटतं मॅरेथॉन अशा पद्धतीनं आज वाघोलीकरांनी आयोजित केलं. ह्या मला वाटतं पहिलीच वेळ आहे ही. आता फक्त आज.
आज एवढंच प्रशासनाला सांगतो की आम्ही सगळे आज रस्त्यावरती धावलो, वाघोलीमध्ये धावलो, पण आमचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही पुणे महानगरपालिकेसाठी धावल्याशिवाय राहणार नाही. आज मी परत एकदा लोकप्रिय कामाचा माणूस खासदार ओमराजे.
N T V news Marathi, Wagholi, Pune.